पाथर्डीच्या विकासासाठी मी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केले. करंजी, तालुका पाथर्डी येथे प्रचारसभेदरम्यान ते बोलत होते. पाथर्डीच्या तालुक्याच्या दुष्काळी भागामध्ये गेल्या 5 वर्षात मोठ्या प्रमाणामध्ये आपण विकास कामे केली आहे. आगामी काळातही विकासासाठी कटिबद्ध राहणार असल्याचे प्रतिपादन आमदार तनपुरे यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळी तिसगावचे सरपंच इलियास शेख सर, करंजीचे सरपंच रफिक भैया शेख, सातवडचे सरपंच राजेंद्र पाठक सर, संभाजी वाघ, उपसरपंच सुनील अकोलकर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार तनपुरे म्हणाले की, मी आमदार झाल्यापासून पाथर्डीच्या दुष्काळी भागाला वांबोरी चारीच्या माध्यमातून मुबलक व मोठ्या प्रमाणामध्ये वर्षातून 2 वेळा ओव्हरफ्लोसह पाणी सोडण्याचे काम केले. उर्वरित राहिलेल्या गावांसाठीही वांबोरी चारी टप्पा 2च्या माध्यमातून व जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्यामार्फत 102 कोटी रुपये मंजूर करून खऱ्या अर्थाने दुष्काळी भागाला पाणी देण्याचे नियोजन आपण आपल्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत केले आहे. मिरी तिसगाव नळ पाणी पुरवठा योजनेत अनेक गावे नव्याने समाविष्ट करून घेतली आहेत. तिसगावसाठीही स्वतंत्र पाईपलाईन टाकून आपण तिसगावचा पाण्याचा पिण्याचा प्रश्न मार्गी लावला आहे. अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना कमी दाबाने वीज मिळत असल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालेले होते. वाडी वस्तीवर शेतकऱ्यांना तथा ग्रामस्थांना वीज मिळत नव्हती. अशा अनेक समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावे लागत होते. ते ओळखून आपण ऊर्जा खाते असताना 2 नवीन सबस्टेशन तसेच तिसगाव सबस्टेशनचा विस्तार करून या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढला आहे.
आंबेडकरी चळवळीतल्या सर्व बांधवांना खरं मी विशेष धन्यवाद देऊ इच्छितो. खरं दर 5 वर्षांनी इथं कुणी किती साखर सम्राट असू द्या, कुणी दूध सम्राट असू द्या, कुणी शिक्षण सम्राट असू द्या, नाहीतर आणखी कुणी काय कुठला वाळू सम्राट, लँड माफिया, कुणी कुठलाही सम्राट जरी कोण किंवा कुणी किती मोठा माणूस असू द्या, त्याला मात्र 5 वर्षांनी जनतेच्या दारापुढे यावं लागतं. ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेची किमया.
म्हणजे आता कोण राजे राजवाडे राहिले नाहीत, समोर बसलेली मायबाप जनता हीच राजा आहे आणि त्याच्या पुढे शेवटी 5 वर्षात प्रत्येकाला यावं लागतं. हे या संविधानानं दिलेला हा चमत्कार या देशामध्ये घडलेला आहे आणि हा संविधानानं दिलेला अधिकार लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी कुठेतरी धोक्यात येईल असं वातावरण असताना म्हणजे त्यांच्याच पक्षाचे खासदार उघड उघड बोलायचे की आम्ही संविधान बदलणार, पण मात्र या सर्वसामान्य जनतेच्या हातामधली ताकद या जनतेच्याच हातामध्ये ठेवण्याचं काम तुम्ही सर्वांनी मोठं संविधानाचं रक्षण करून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलं. आणि हाच पुरोगामी विचार तुम्ही विधानसभेला देखील पुढे न्याल याचा मला विश्वास आहे. बौद्ध विहाराची मागणी मला काही तरुण मित्रांनी आमच्या केली, सरकार आपलं होतं, मी त्वरित त्या ठिकाणी माझं आव्हान आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये काम करणारा आमदार विधानसभेमध्ये पाठवण्याची जबाबदारी आपली आहे. समोरच्या माणसावर किती कलम आहेत, किती गुन्हे आहेत, काय हे मी मागच्या सर्व सभामध्ये वाचून दाखवलेलं आहे. अक्षरशः खुनासारखे, डबल खुनासारखे वेगवेगळे गुन्हे त्या ठिकाणी आहेत, पण मात्र माझ्या सत्तेच्या कारकिर्दीमध्ये कधीच मी त्या ठिकाणी याला बघून घेऊन त्याला बघून घेऊन याचं तगडं म्हणून याला खोट्या गुन्ह्यात अडकू असा विचार मी कधी केला नाही. मला दिलेली सत्ता, आपण ज्या पवित्र भावनेने तुमची कामं करण्यासाठी जी सत्ता माझ्या हातामध्ये दिली, मी 5ही वर्ष तुम्हाला सांगतो, क्षण न क्षण माझ्या डोक्यामध्ये एवढाच विचार होतो की आणखीन आपल्याला या आपल्या मायबाप जनतेसाठी काय करता येईल, हाच विचार डोक्यामध्ये घेऊन मी 5ही वर्ष आपली कामं करण्याचा प्रयत्न केला. रफिक भाई, तुम्ही सांगितलं कोट्यवधीची खरं विकास कामं करंजी गावामध्ये देखील मी दिली. आपलं चुकलं एक की जरा उद्घाटनाला जरा यायला जमलं नाही, कारण की अजून काय करता येईल या विचारामध्ये राहिलो. पण मात्र विरोधक या गोष्टीचा कदाचित काहीतरी गैरफायदा घेत असतील आणि काहीतरी अपप्रचार करत असतील तर आपण त्याला उत्तर त्या ठिकाणी द्यायची गरज आहे. मात्र 10 वर्ष जी मंडळी आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये ज्यांनी पदं भोगली त्यांना साधं वांबोरी चरेला किती मोटरीत हे देखील माहित नाही. 10 वर्षामध्ये मी मगाशी सांगितलं, दिवसा वीज द्यायचे प्रकल्प ही योजना पण माहित नव्हती. किती सबस्टेशन, किती डिप्या विजेच्या बाबतीमध्ये दिल्या याचा देखील खरा खुलासा करावा. काय कामं केली वांबोरी चरेला देखील पाणी सोडण्याचं नुसती बटणं दाबायची, त्याच्या पलीकडे कधी वांबोरी चरेला साधा हक्काचं जे राखीव पाणी आहे. अरे 10 वर्ष तुम्ही या भागाचे आमदार होतात, मात्र वांबोरी चरेचं जे राखीव पाणी आहे तेवढं देखील तुमची या भागाला द्यायची दानत झाली नाही आणि तुम्ही आमच्यावर बोलण्याचा त्या ठिकाणी विषय घेत नाही.
ठीक आहे, काही थोडंफार मागे पुढे झालं असेल एका दुसऱ्या वर्षी काय, पण मात्र हक्काच्या पाण्याच्या व्यतिरिक्त ओव्हरफ्लोचं पाणी या वांबोरी चरेला आपल्या सरकारच्या काळामध्ये मी द्यायचं काम केलेलं आहे. भविष्यामध्ये रफी भाई, तुम्ही विसरून म्हणजे डोक्यातच काढून टाका, आपण परत आणखी 15-20 कोटीची फाईल मी मंत्रालयात सादर केली आहे. जिथं कुठं आणखी पाणी येत नाही, त्या मोटरी जुने झाले, त्याचा पार्ट एखादा गेला की महिना महिना लागतो पार्ट आणायला, त्या मोटरी देखील नवीन बसवण्याचं काम आणि ज्या तलावामध्ये पाणी जात नाही त्याचा देखील प्रस्ताव मी ऑलरेडी सादर केलेला आहे. भविष्यामध्ये मला खात्री आहे, महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तुम्ही विशेषतः या करंजी परिसरातील पाथर्डी तालुक्यातल्या 39 गावांनी हा विचार करावा की 10 वर्षाच्या मागच्या आमदाराची कामं बघावी आणि आपल्या विशेषतः 5 पैकी 2.5 वर्षाच्या सत्तेच्या कालावधीमध्ये आपण काय काय कामं केली ही तुलना.